श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कपड्यांचा काही प्रश्नच नाहीये. काय बोलू? बाहेर जायची ओढ.
दहा रुपये तर पाच रुपये.
वीस रुपये घे, चल वीस रुपये.
पाचशे रुपये.
अरे वेडी. किती?
पाच हजार.
पाच हजार. नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते.
खूप खूप.
<laughs> तर आज आहे होळी आणि उद्या धुलिवंदन. तर लग्नानंतरची आमची पहिलीच होळी आहे, त्यामुळे मग मी आता चाड्याला चालले म्हणजे माहेरी, आणि यश पण येतोय. तर होळीला फिरायचं असतं म्हणजे होळीभोवती, त्यामुळे आम्ही आता चाललोय आणि उद्या धुलिवंदन पण तिकडेच सेलिब्रेट करणार आहोत. तर हा व्लॉग त्या रिलेटेडच आहे. यशची ओळख तर आधी झालेलीच, खास एक पूर्ण व्लॉग बनवलेला मी त्याच्यावर.
तरी माझी काही ओळख नाही झालेली मी यात लोकांना, काहीच ओळख नाही झाली आहे.
झाली आहे यश, झाली आहे.
एकच व्लॉग.
एकच व्लॉग म्हणजे आता असेल ना पुढचे व्लॉग सगळे. तर जयदादा भेटलाय मला,
विचार कर तू, तुझा आलास तर तुझ्या याला येईन मी.
कशाला? बंद कर, बंद कर. कार्ड स्वाईप मारायचं आणि पैसे मागितले तर काय असं करतो?
काय भरोसा नाही, लागला बिगला तर
सांगितलं मी याला कॅश काढून घे.
आणि का- काय कॅश काढून घेऊन जा, पहिली वेळ लोक कापतील तुला असं पहिले. तुला आधीच सांगून ठेवतो. आणि नाराज नसते का ते लोकांना पैसे द्यायचे असतात, लक्षात ठेव.
दे, देऊन टाक माझ्याकडे.
तर ना तू आज राहायला, तू पण काय सांग.
कशाला मी राहायला का? मला काम आहे ऍक्च्युली नाईटला, म्हणून नाही.
काय पण बनवतो रे,
देवा शपथ, काल संध्याकाळी तिकडेच गेलेलो.
जाऊन दे, नको येऊ तू आता काय.
नाही, करा कर काम आहे. आता मी आलो असतो तुझ्यासाठी, मी नाही येणार का येडा?
चलो चला आता चला, बस झालं.
तुला असं वाटतंय का? तिला मला माहेरी जायची ओढ.
माहेरी जायची ओढ. अरे किती वेळ झाला आम्हाला, दोन वाजता निघायचो, दीड वाजता जयदा
दीड वाजता जाऊन तुला तिकडे अवॉर्ड भेटणार आहे काय लवकर गेल्यावर?
माहेरी जायची ओढ.
अरे आता महिनाभर राहून आली तू, मला लाज पण वाटत नाही.
अरे काय पण बोलतो, असं काय मी महिनाभर गेले नव्हते.
चला मी जातो, Bye bye.
Bye bye.
चल.
रेडी आहेस का तू? भिजवणार आहे तुला सगळे जाम.
नाही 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 बाबा, भिजवायची कामं उद्या, धुलिवंदन उद्या आहे.
तेच ते उद्याच.
नाही, मी कपडेच नाही आणले ना, पण
कपड्यांचा काही प्रश्नच नाहीये.
ते आपण बघू,
यशची वाट लावणार सगळे तिकडे, ठरवलंय सगळ्यांनी.
ते आपण बघू कोण कोणाची वाट लावते.
बघूच.
काठी घेऊन आलाय तो.
असं अडवतोय, असं एका साईडला दे. चल त्याला ते
दे कुठे आहेत?
इथे त्याच्यात ते वीस रुपये असतील.
दे ना, तो काहीतरी बोलतो.
काय बोलतो इकडे ना इथे
काय बोलतो?
दहा रुपये तिथं पाच रुपये.
दहा रुपये नाही तर पाचशे रुपये.
वीस रुपये घे, चल वीस रुपये घे. दे ना ती पण ते वीसच आहेत यश हातात. हे काय
असं काय घे
तर दे.
घे.
Five hundred five hundred
किती?
पाच हजार
पाच हजार.
पाचशे पाचशे पाच हजार नाही.
पाचशे का? हे घे, हे घे, धर धर.
येतो येतो.
यश चल. तर आम्ही आता घरी पोचलो आणि ऑलरेडी रंग खेळायला सुरुवात झालेली आहे.
चॉकलेटच तुम्हाला
शंकर डेअरीचे
अगं ए वेडी,
अरे तू घ्यायला जायला पाहिजे.
तेच ना पिशव्या आण जा.
आहेत अजून.
तर काय जा आण पटकन.
झालं झालं सगळं. अरे आताच रंगले ते सगळे.
अरे पागल.
काय तुम्ही
अरे
काय माझी वाट लागली.
Chito Chito how are you? Welcome.
बोल श्री स्वामी समर्थ.
शी शमी चमला दे दे चमी चमत.
इथे बस.
शी शमी चमला दे दे चमी चमत.
ठीक आहे.
अरे तू घुसत का?
शी शमी चमला दे दे चमी चमत.
व्हिडिओ काढत होती ती, का काय येतो?
अरे मी अशी काढते अशी. हा
शी शमी चमला दे दे चमी चमत.
ओके.
शी शमी चमला दे दे चमी
आता इंजेक्शन करत
हा इथे बस तू, आपण बस ना. गाणं दुसरं कुठलं येतं? पोएम बोल बरं, कुठली पोएम येते तुला?
शी शमी चमला दे दे चमी चमत.
श्री स्वामी समर्थ जय जय.
चमी चमत.
इथे मम्मीने आता हे वाण बनवलंय, हे आपल्याला होळीवर द्यायचं असतं. तर आता होळीवर फेरे घ्यायला जायचं, त्याचीच तयारी सगळी चालू आहे. ही पापडी आहे जी तांदळाची असते. आपण लास्ट म्हणजे मागच्या वर्षी जी व्हिडिओ केलेली होळीची, त्याच्यामध्ये मी ह्याचं टाकलेलं कशी बनवतात काय, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तसंच आय बटनवर देईनच, ती पण बघा. आणि हा एक पापड आहे, लग्नाचा असतो ना हा, लग्नात जे पापड लाटलेले असतात त्यातला पापड. आणि हे ते पीठ पण त्याचंच असतं
नाही नाही, आता नवीन केलं.
नवीन ना. आणि हे चामट्या, तांदळाचे वडे पण बोलतात ह्याला.
ओके, वडे
तर या चामट्या अशा बनवून असं करून हा वाण तयार करतात आणि मग हे बांधतात ना.
आता होलीला नेऊन बांधायचं ते.
आता होळीला नेऊन हे बांधायचं, म्हणजे मग तो मधला बांबू आपण काढतो त्याला वरती काय लावतात ते.
हां,
हा आणि
आणि ते ऊसाचं पण टाकतात ना.
ते ऊस ती घेऊन जायची जेव्हा आपण हे करू तेव्हा ना जाऊ.
हं, ऊसाची कांडी ती घेऊन जातील तेव्हा मग जातील तयारी वगैरे करून तेव्हा साडी वगैरे घालून मग.
हां, आणि इकडे बाकी हे सगळं ओटीचं सामान आहे, ओटी वगैरे भरायची जाऊन.
हम्म.
Hello guys, welcome back to our channel. Bye bye. Hi guys.
ताई क्रिंज कंटेंट बनवते.
Hello guys. आत्ताच मला पूर्वा मावशी असं बोलत होती की आपण एक जोक मारूया आणि ती
मी काय नाही बोललो, मी क्रिंज कंटेंट नाही देत प्लीज.
तू ही बोलली ही बोलली
शिव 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 शिव.
अरे तो पसारा दिसत असेल तिकडे मागचा.
की आपण विचारूया चुक आणि ही ही बोलली की आता तू त्यांना विचार की आज आमच्याकडे होळी आहे, तुमच्याकडे पण आहे का, असं ही विचारायला बोलते तुम्हाला.
ट्राय केलं. तू खा चुपचाप, तुझ्या आम्ही घरी खातो, इकडे पण खायची.
लोकांना माझ्यावर विश्वास आहे की मी असं बोलणार नाही.
नाही, असंच बोलली ही खरं हंड्रेड पर्सेंट.
अजिबात
हो.
काय?
काय बोलू?
मावशी.
अरे यार ट्रान्झिशन.
मंद.
तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत, यश पण आहे. आणि आता आपण होळीवर जाणार आहोत फिरायला, म्हणजे फेरे घ्यायला, पण त्याच्यात एक छोटीशी रीत असते, ती केली जाईल.
कुठे गेला कुठे गेला?
तर सगळ्यात आधी आम्ही चौरंगाला नमस्कार केला, मग सगळ्यांनी आम्हाला हळद लावली, त्यानंतर तांदळाने पोखलं आणि मग ओवाळणी केली. तर घरच्या सगळ्या रीती झाल्या आणि त्यानंतर आम्ही जिथे होळी लावतात तिथे गेलो. तर आम्ही पोचलो तोपर्यंत सगळे जमलेले होते. होळीची पूजा गावच्या पोलीस पाटलांकडून केली जाते. तर प्रत्येक घरातून लाकडं गोळा केली जातात, त्यांना होळकर असं म्हटलं जातं. आणि अशी प्रत्येक घरातून होळकरं गोळा केली जातात, मग संपूर्ण गावाची मिळून एक होळी असते. आम्ही तिकडे गेल्यावर मग पूजा केली, ओटी भरली. तर लग्नानंतरची पहिली होळी ही मुलीच्या माहेरी साजरी केली जाते. तर पूर्वी दळणवळणाच्या सोयी फार कमी होत्या, त्यामुळे जेव्हा हवं तेव्हा कुठेही जाता येत नव्हतं आणि म्हणूनच नवीन लग्न झालेल्या मुलीला माहेरी येता यावं, तिच्या जवळच्या माणसांशी तिची भेट व्हावी म्हणून हे एक सणाचं निमित्त असावं. त्यामुळेच लग्नानंतरचे जवळजवळ सगळेच पहिले सण माहेरीच साजरे केले जातात.
आणि दुसरं कारण म्हणजे नवीन लग्न झालेलं असतं, त्यामुळे घरात रुळायला थोडा वेळ लागतो. म्हणून मग सण उत्सव मन मोकळेपणाने साजरे करता यावे म्हणून या परंपरा रूढ झाल्या असाव्या. आत्ता सगळंच बदललंय म्हणा, पण तरीही माहेरी जायला आपल्याला एक निमित्तच हवं असतं, नाही का? तर सगळ्यांनी मिळून एकमेकांना सहकार्य करून होळी रचली आणि त्यानंतर पेटवली. तर नवीन जोडप्याला होळीभोवती फेरे घ्यावे लागतात. कोणी एक फेरा घेतं, कोणी पाच, तर कोणी सात. आम्ही पाच फेरे घेतले. एक फेरा झाला की थांबून होळीला नमस्कार करायचा असतो आणि मग दुसरा फेरा. तर नवीन लग्न झालेलं असतं आणि म्हणून आयुष्याची सुरुवात चांगली व्हावी, सगळे वाईट विचार दूर व्हावे, नकारात्मक गोष्टींची राख व्हावी म्हणूनच होळीभोवती फेरे घेतले जातात. आणि मग शेवटचा फेरा मारला की हातातला नारळ होळीत टाकून द्यायचा असतो आणि मग नमस्कार करायचा.
Thank you.
नाव घे वहिनी.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, परेशरावांचं नाव घेते होळीच्या दिवशी.
ए, सोडली माझी. मला मम्मी, मम्मी केलंच नाही.
पुढे चालते वासरू, मागे चालते गाय, गौरीला आवडते दुधावरची साय.
घे.
थांब ना, उद्या बोलेल.
आला shimga, रंगपंचमी आली दारात, होळीसाठी मी यशरावांसोबत आले माहेरात.